शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
चांदवड-मनमाड रस्त्यावर आज सिमेंटच्या विटा वाहून नेणाऱ्या ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. यात ट्रक पलटी झाला असून या अपघातात मध्य प्रदेशातील एक मजूर कुटुंबातील मायलेकांचा करुण अंत झाला असून आईसह तिच्या दोन लहान मुलांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि या घटनेमुळे परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिमेंटचे ब्लॉक विटा घेऊन एक ट्रक मनमाडकडून चांदवडच्या दिशेने येत होता. दरम्यान हा ट्रक रस्त्यावरच पलटी झाला. हा अपघात एवढा भीषण होता की यामध्ये एका महिलेला आणि तिच्या दोन चिमुकल्यांना आपले प्राण गमवावे लागले. अपघातातील मृत आणि जखमी हे मध्य प्रदेशातील मजूर असल्याचं समोर आलेलं आहे. आणि या घटनेची माहिती मिळताच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक PI Kailas वाघ यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तातडीनं मदतकार्य राबवून जखमींना उपचारासाठी चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलेलं आहे. अपघातग्रस्त ट्रक आणि रस्त्यावरील सिमेंटचे ब्लॉक बाजूला सारून पोलिसांनी वाहतूक पुन्हा सुरळीत केली आहे. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.